सकाळी देखील नालंदा बुद्धविहारमध्ये 25 जानेवारी या दरम्यान, 25 जानेवारी सकाळी 9 ते 10च्या दरम्यान भिक्षू संघाचं भोजन झाल्यानंतर ते नालंदा बुद्धविहार या ठिकाणाहून प्रस्थान करतील. त्यानंतर मुक्काम हा शेकट्याच्या आसपास होईल. त्याच्या अगोदर ती शेलगाव आहे. या शेलगावमध्ये देखील नाश्ता पाण्याची व्यवस्था आहे. भंतेजींनी पंचशील आणि मार्गदर्शन आशीर्वाद देखील त्यांनी दिला पाहिजे अशी देखील व्यवस्था शेलगावकरांनी केलेली आहे. त्यामध्ये आमचे भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा प्रवक्ता किरण सोनवणे आणि त्यांचं पूर्ण शिष्टमंडळ, कार्यकारी अधिकारी, पदाधिकारी वर्ग, त्या सर्वांनी या योगदानामध्ये आपलं सहकार्य दिलेलं आहे. मी या ठिकाणी आपल्याला सर्वांना आवाहन करतो, आपण 24 जानेवारी नालंदा बुद्धविहार, 25 जानेवारी 12 ते 2 पर्यंत भिक्षू संघ सेलगावमध्ये देखील येईल, त्याचा आपण हार्दिक हार्दिक स्वागत करायचं आहे, आशीर्वाद घ्यायचा आहे. साधू.